श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज गुरुवार आणि अमावस्या दोन्ही पण असल्यामुळे माझं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झालं होतं आणि उंबरठ्याचं पूजनही करून घेतलं होतं. त्यानंतर मग मी आज मुलाचा बड्डे असल्यामुळं माझं केकचं थोडंफार डेकोरेशन बाकी होतं, ते मी पूर्ण करून घेत होते. कारण त्यानंतर मला बड्डेसाठी चिवडा बनवायचा होता आणि स्वयंपाकही करून घ्यायचा होता. मग मी चिवडा तळायला घेतला. इथं पोहे तळून घेते आणि सुकवलेला कांदा आणि बाकीचं पूर्ण साहित्य मी इथं तळून घेतलं आणि मिक्स करून चिवडा तयार करून घेतला. कारण त्यानंतर मला लगेच डाळबट्टीचा स्वयंपाक बनवायचा होता पाहुण्यांसाठी. मग मी बट्टीच्या स्वयंपाकाला लागले. इथं बट्ट्या तयार करून घेतल्या आणि तिखट वरणही तयार करून घेतलं. कारण मग कसे पाहुणे आले की आपल्याला पण थोडं रिलॅक्स त्यांच्यासोबत गप्पा मारता येतात. मग इथं संध्याकाळी सगळे जमले होते. येणारे पाहुणे म्हणजेच माझ्या तिन्ही नणंदबाई, माझी भाऊजाई आणि मावसबहीण त्या पण आल्या होत्या. भावाला काही काम निघाल्यामुळं तो काही येऊ शकला नाही. दर्शनच्या मांडीवर इथं आहे तो माझा भाचा आहे तनिष. मग इथं सुरुवातीला माझ्या छोट्या नणंदबाईंनी औक्षण करायला घेतलं. मग माझ्या जाऊबाईंनी औक्षण करून घेतलं. तनिषचा फेवरेट आहे केक, त्याचं सगळं लक्ष केककडंच होतं. मग मधल्या नणंदबाईंनी औक्षण करून घेतलं. मग त्यानंतर माझ्या भाऊजाईंनी पण औक्षण करून घेतलं. मग सासूबाईंनी औक्षण करून घेतलं. तनिषला असं झालं होतं केव्हा एकदाचा केक कट होतो आणि मला खायला मिळतो. मग इथं माझी नात, नातू आणि भाचा असं चौघांनी मिळून दर्शनच्या बड्डेचा केक कट केला. फायनली तनिषला केक मिळाला होता. मग इथं श्रीराजने दर्शनला केक खाऊ घातला. मग माझ्या पुतण्यांनी एकामागं एक सगळ्यांनी दर्शनला केक खायला दिला. मग त्यानंतर माझा छोटा पुतण्या आणि सूनबाई यांनी दोघांनी पण दर्शनला केक खायला दिला. मग मोठ्या ताई आणि दादा. मग इथं आजीचं आणि नातीचं चालू होतं फोटोशूट. मग इथं छोट्या ताई आणि दादा आणि मधल्या ताई यांनी पण दर्शनला केक खायला दिला. मग इथं माझी मावस बहीण आणि भाऊजाई यांनी पण दर्शनला केक खायला दिला. मग असं करून सगळ्यांनी आम्ही दर्शनला केक खाऊ घातला. मग इथं यांचं चालू होतं सालीबाईला केक खाऊ घालणं आणि आमचं नणंद भाऊजाई यांचं पण एकमेकींना केक खाऊ घालणं चालू होतं. मग आमचं फॅमिली फोटोशूट सुरू होतं. पण माझ्या चुलत नणंदबाई ज्या की आमच्या गावातच दिलेल्या आहे, त्यांचा मुलगा म्हणजे माझे चुलत भाचे, ते या बड्डे celebration ला नव्हते, बाहेरगावी गेलेले असल्यामुळं. त्यामुळं आमचं celebration थोडंसं हलकंच पडलं होतं. तर मग कसा वाटला व्हिडिओ? भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.